सर्वांना माझा नमस्कार. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती सेवा साधना गुरुकुलचे विद्यार्थी बघत आहोत. आज एक नवीन उपक्रम आपण घेत आहोत, तो म्हणजे एका विद्यार्थ्यांनी समोर येऊन बाकीच्या विद्यार्थ्यांना बोधकथा सांगायची. या उपक्रमाचा फायदा असा आहे की जो विद्यार्थी बोधकथा सांगणार आहे त्याच्या ती बोधकथा कायमस्वरूपी स्मरणात राहते आणि पुढे येऊन बोलण्याची जी विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती असते तर ती भीती कमी होते. पण आज या ठिकाणी आपण बघत आहोत यश सागडे हा विद्यार्थी आहे जो बाकीच्या विद्यार्थ्यांना एक बोधकथा सांगणार आहे. ती बोधकथा त्याने एन I पेपरमध्ये वाचलेली आहे, शिक्षकाकडून ऐकलेली आहे, पण त्याला जेव्हा ती सांगायची वेळ येईल तेव्हा त्याचा सराव होईल आणि त्याच्या ती कायमस्वरूपी स्मरणात राही राहील. म्हणून आपण हा उपक्रम घेत आहोत. मी यश अनिल सागडे या विद्यार्थ्याला विनंती करतो की त्यांनी बोधकथा सुरू करावी.
एका मोठ्या डोंगराळ प्रदेशात एक शिवमंदिर होतं आणि त्या शिवमंदिराच्या बाजूलाच एक नदी होती आणि त्या मंदिरात एक पुजारी भक्ती देवाची भक्ती करायचा, पूजा करायचा. मग एके दिवशी तो देवाची पूजा करायला गेला मंदिरात, तर मग अचानक धोधो पाऊस पडायला लागला. मग एक मग नदीला थोडा थोडा पूर येत होता, पाणी येत होतं, मंदिरात पाणी येत होतं. मग एक शेतकरी बैलगाडी घेऊन आला त्याची. मग म्हणाला, शेतकरी म्हणाला की चला पुजारी, मी तुम्हाला तुम्हाला जिथे जायचे तिथे सोडून देतो, तुम्ही माझ्यासोबत चला. मग तरी पुजारी म्हणला की मी नाही येणार, माझा परमेश्वर मला वाचायला येऊ शकतो ना, मी मला माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे की तो मला वाचवायला येऊ शकतो. मग मग पुजारी नाही गेला. मग थोड्याच वेळाने मंदिरात पाणी येऊ लागलं. मग घोडे एक घोडेस्वार आला. घोडेस्वार म्हणाला की चला मी तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे सोडून देतो. मग पुजारी म्हणाला नाही, मी नाही येणार, माझा परमेश्वर मला वाचवायला येऊ शकतो ना. मग घोडेस्वारही गेला. मग एक मग नदी नदीला खूप पाणी आलते, मंदिरापाशी पाणी येत येत होते. मग एक नावाडी आला. नावाडी म्हणाला की चला मी तुम्हाला सोडून देतो, चला मी तुम्हाला सोडून देतो आणि एका चांगल्या सुरक्षित जागेवर नेऊन ठेव नेऊन सोडून देतो. तरी प पुजारी म्हणाला मी नाही येणार तुमच्यासोबत, मला माझा परमेश्वर वाचायला येऊ शकतो ना. तर मग प नावाडीही गेला. मग थोड्याच वेळाने मंदिरात पाणी येत होते, येत येत मग पुजारी मंदिराच्या छतावर गेला. मग मंदिराच्या छतावरही पाणी येऊ लागले. मग पुजारी मंदिराच्या कळसावर जाऊन बसला. मग एक एकदा हेलिकॉप्टर वरून एक हेलिकॉप्टर आले आणि हेलिकॉप्टरमधून एका माणसाचा आवाज आला की चला पुजारी, मी तुम्हाला वाचवतो आणि एका चांगल्या सुरक्षित जागेवर नेऊन ठेवतो.
मग पुजारी म्हणाला, नाही नाही, मला माझ्या देवावर पूर्ण भरोसा आहे, पूर्ण विश्वास आहे की मला माझा देव वाचवायला येऊ शकतो. तरी मग मग मंदिर पाण्यात डुबाले आणि मग त्या पुजारीचा मृत्यू झाला. मग दुसऱ्या दिवशी तो पुजारी स्वर्गात गेला आणि स्वर्गात देवाला विचारलं, अरे देवा, तू मी तुझी जीवनभर आराधना केली, भक्ती केली, तर तू मला वाचवायला का आला नाहीस? तर मग दे देव देवाने आपल्या तोंडात एक थोडंसं हसू आणलं आणि म्हणाला, मी तुला चार रूपात वाचवायला आलतो. एक म्हणजे बैलगाडी बैलगाडी घेऊन शेतकऱ्याच्या रूपात, दुसरं म्हणजे घोडा घेऊन त्या घोडेस्वाराच्या रूपात, तिसरं म्हणजे त्या नाव घेऊन नावाडीच्या रूपात, आणि चौथं म्हणजे हेलिकॉप्टर घेऊन त्या हेलिकॉप्टरमध्ये त्या माणसाच्या रूपात. तरीही तू आला नाहीस. तू म्हणलास माझा देव येईल, मी मी माणसाच्या रूपात आलो. ही बोध बोधकथा संपली. याचा बोध असा होतो की मंदिरातला देव आपला आत्मविश्वास वाढवतो आणि माणसातला देव आपल्याला संकटकाळी मदत करतो. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
वा, टाळ्या वाजवा सर्वजण. खूप सुंदर.